हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे ब्रेड पकोडे. ब्रेड आणले होते पॅटीस बनवण्यासाठी, तर मी म्हटलं रोज रोज काय पॅटीस खायचं, आज काहीतरी वेगळं बनवूया, म्हणून मी आज ब्रेडचे पकोडे बनवणार आहे. तर या प्रकारे मी ब्रेड कापून घेतलेत. ह्याच्यात काय काय टाकणार आहे ते तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. ब्रेड पकोडा बनवण्यासाठी तर मी बटाटे घेतले किसून, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण कुटून घेतलं आहे. हिरवी मिरची मी टाकणार नाही कारण की आयु लहान आहे, त्याला तिखट लागेल म्हणून थोडंसं मिरची पावडर टाकेन. आता हे सगळं आपण ब्रेडमध्ये टाकून घेऊ. किसलेला बटाटा टाकून घेऊ पहिले, नंतर आलं लसूण कुटून टाकू, कांदा, कोथिंबीर. आता हळद टाकून घेऊ, मिरची पावडर, चवीनुसार मीठ. हे जास्त काय नाही टाकायचं, एकदम साधा सिंपल पकोडे आहेत. आता घेऊ बेसन टाकून, थोडंसं पाणी टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. तर तेल गरम झालेलं आहे, आपण पकोडे तळून घेऊ. जा मम्मी बोलवते तुला, जा जा मम्मी बोलवते. आमच्या पिऊला बघा किती घाई चालले, सारखी बोलते झालं का झालं का. असंच खायचं पाहिजे ना त्यांना, डाळ भात नको, काय खायचं तुला.
अजून एक खायची काहीतरी इच्छा.
थोडा वेळ थांब,
बोलू बोलू.
झाले थांब. अजून गुलाबजामुन तो कुठे गेला बारका.
गेलं तिकडे.
तर पकोडे झालेले आहेत, काढून घेऊ आपण. आपले ब्रेडचे पकोडे झालेत बनवून, चला देऊया सगळ्यांना खायला. सगळे म्हटलं की आमच्या घरी आधी आई आणि पिऊच असतात. ऐ कांदा गरम आहे, गरम आहे. असं झालं. ब्रेडचे पकोड्यांचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.